नमस्कार मित्रांनो, marathi news YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. राज्यात येत्या विधानसभा निवडणुकीमध्ये कर्मचाऱ्यांची जुनी पेन्शन योजना त्याचबरोबर सेवानिवृत्तीचे वय साठ वर्ष करणे या दोन मागण्या महत्त्वपूर्ण ठरणार आहेत. या संदर्भातील सविस्तर माहिती पुढीलप्रमाणे पाहूयात. लोकसभा निवडणुका दोन हजार चोवीसमध्ये भारतीय जनता पार्टीला सत्ता स्थापनेसाठी मित्रपक्षांची सहाय्यता घ्यावी लागली. मागील दोन टर्ममध्ये भारतीय जनता पार्टीला सत्ता स्थापनेसाठी बहुमताचा आकडा स्वबळावर पार केला होता, परंतु यंदाच्या निवडणुकीमध्ये कर्मचाऱ्यांच्या तसेच शेतक शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नावर तोडगा न निघाल्याने भारतीय जनता पार्टीला स्वबळावर बहुमताचा आकडा पार करता आला नाही. त्याचबरोबर राज्यामध्ये विधानसभेच्या निवडणुका येत्या ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यामध्ये होणार आहेत. या निवडणुकीमध्ये कर्मचाऱ्यांची जुनी पेन्शन योजना त्याचबरोबर सेवानिवृत्तीचे वय साठ वर्ष करणे या दोन मागण्या महत्त्वपूर्ण ठरणार आहेत, कारण निवडणुकामध्ये कर्मचाऱ्यांचे योगदान देखील मोठे महत्त्वपूर्ण आहेत. भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्र राज्याचे प्रदेशाध्यक्ष यांनी नुकतेच लोकसभा निवडणुकामध्ये राज्यात भारतीय जनता पार्टीचे पराभवाचे कारणे सांगत म्हणाले की कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू न केल्याने राज्यामध्ये अपयश मिळाल्याचे मान्य केले आहे. यामुळेच राज्यातील शासकीय, निमशासकीय त्याचबरोबर इतर पात्र कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजनावर विधानसभा निवडणुकीपूर्वीच तोडगा काढण्याची मोठी शक्यता वर्तवली जात आहे. राज्याचे मुख्यमंत्री विधानसभेमध्ये जाहीर केल्यानुसार सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजनाबाबत अधिकृत शासन निर्णय अद्यापपर्यंत निर्गमित झालेला नसून सदर सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजनाला देखील कर्मचाऱ्यांचा मोठा विरोध आहे. तर एकोणीसशे ब्याऐंशी त्र्याऐंशीची जुनी पेन्शन योजनाच लागू करावी अशी कर्मचाऱ्यांची मोठी मागणी आहे. तसेच देशामध्ये तब्बल पंचवीस राज्य सरकार तसेच केंद्र सरकार यांनी कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीचे वय साठ वर्षे केले आहे, तर महाराष्ट्र राज्यामध्ये सेवानिवृत्तीचे वय अठ्ठावन्न वर्ष आहे. राज्यातील कर्मचाऱ्यांकडून बऱ्याच वर्षापासून सेवानिवृत्तीच्या वयामध्ये वाढ करण्याची मागणी केली जात आहे, परंतु याबाबत अद्यापपर्यंत कोणताही निर्णय न घेतल्याने कर्मचाऱ्यांकडून निवडणुकीमध्ये रोष व्यक्त होण्याची मोठी शक्यता आहे. तसेच राज्यातील कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना तसेच सेवानिवृत्तीचे वय साठ वर्ष करणे या दोन प्रमुख मागण्या पूर्ण न केल्यास कर्मचाऱ्यांकडून विद्यमान सरकारला येत्या विधानसभा निवडणुकीमध्ये मोठा तोटा होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. अशाच प्रकारच्या नवनवीन माहितीसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.